अनंत टी दे रिफ्रेश हमी. ठाकरे शिवसेनेचे नेते अतुल रावराणे यांनी कणकवली विधानसभेतील तिन्ही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. घटनाबाह्य सरकार जाऊन जनतेचं सरकार येऊ दे असं साकडं गणपतीला घातलं. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने ठाकरे शिवसेनेचे नेते अतुल रावराणे यांनी कणकवली, देवगड, वैभववाडी तालुक्याचा दौरा सुरू केलाय. तीनही तालुक्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसहित मित्र पक्षांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. गेल्या 3 दिवसांपासून त्यांचा दौरा सुरू आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या नातेवाईकांशी संवाद साधतायत. या निमित्तानं गणरायाला साकडं घालून घटनाबाह्य सरकार जाऊन रयतेचं सरकार येऊ देत असं गणरायाचरणी मागणं मागतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.